अजय पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीचा आज शेवटचा दिवस अर्ज भरण्याचा. मलबार हिलमधले हॉट सीट समजली जाणारे प्रभाग क्रमांक 214, आज आपल्यासोबत या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत अजय पाटील साहेब. बघूया भविष्यामध्ये कशा प्रकारे 214 प्रभागचा गड राखून देतात. पहिले प्रतिक्रिया 24 दिव्य महाराष्ट्र न्यूजतर्फे. आपली पहिली प्रतिक्रिया काय असेल?
आज मी उमेदवारीचा फॉर्म भरलेला आहे. 214ची जनता आमच्यासोबत आहे. गेले 15 वर्ष आम्ही या वॉर्डमध्ये काम केलेलं आहे. कोविडमध्ये सुद्धा आम्ही रस्त्यावर फिरून एकही दिवस घरी बसलो नाही. कोविडमध्ये सुद्धा आम्ही जनतेची सेवा केली आहे आणि आम्ही जी सेवा केलेली आहे त्याचं फळ आम्हाला नक्की मिळेल. जनतेचं खूप पाठबळ आहे आणि जे गेल्या 20 वर्षामध्ये जेवढा लीड या वॉर्डमध्ये मिळाला आहे त्याच्यापेक्षा नक्की डबल लीड होईल अशी माझी अपेक्षा आहे.
आपल्यासोबत या ठिकाणी जे मागील 10 वर्ष नगरसेविकामध्ये भूषवलेले असतात सरिता पाटील, त्यांच्या अजय पाटील यांच्या सो आहेत, त्यांची देखील आपण मनोगत आपण जाणून घेऊया.
जनतेने गेल्या 10 वर्षात एक चांगला सपोर्ट, आम्हाला चांगलं सहकार्य दिलं आहे. या सगळ्यामध्ये आमचे आमदार mangalprabhat lodha साहेब यांचंही खूप पाठबळ आम्हाला आहे आणि येणाऱ्या काळातही सर्व जनतेचा पाठिंबा आमच्या पाठीशी असाच राहील आणि जास्तीत जास्त मतांनी आम्ही निवडून येऊ हा विश्वास आहे आम्हाला.
आमच्या 24 दिव्य महाराष्ट्र तर्फे आपल्या पाटील कुटुंबियाला शुभेच्छा. बघूया येणाऱ्या निवडणुकीमध्ये पाटील कुटुंब आपला 200 प्रभाग क्रमांक 214तून आपला गड राखतात का. पाहत राहा 24 दिव्य महाराष्ट्र न्यूज, मुंबई.